हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या शनिवार पंधरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये खूपच भारी ट्विस्ट आलाय. आजचा एपिसोड खूपच भारी होता. विक्रमने jiva ला ऑफिसमध्ये खूप काम दिलं आणि हे काम करता करता मध्यरात्र झाली. रात्रीचे बारा वाजले. jiva ऑफिसमधून बाहेर पडला, पण आता एवढ्या रात्री घरी जायला आपल्याला बस, रिक्षा काहीच नाही मिळणार. घरी जायचं तरी कसं हाच प्रश्न त्याला पडला. पण त्याच वेळेस nandini तेथे आली. ती चक्क jiva ला ऑफिसमधून पिकअप करायला तेथे आली स्वतःच्या टू व्हीलरवर. आणि हे पाहून jiva ला आश्चर्याचा धक्काच बसला. पण nandini ने आता ठरवलंय की jiva ला प्रत्येक पावलावर साथ द्यायची आणि लवकरात लवकर त्याची या शिक्षेतून सुटका करायची. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं, आजच्या एपिसोडमध्ये काय काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रम्या jiva ला सांगते, jiva आता तुझी ही केबी नाही राहिलीये आणि मामाने मला ही चिठ्ठी तुला द्यायला सांगितलीये. jiva ला मोठा धक्काच बसतो. रम्या ही चिठ्ठी वाचणार तर jiva तिच्या हातातून चिठ्ठी हिसकावून घेतो आणि चिठ्ठी वाचू लागतो. तर रम्या ही सगळी कॉमेंट्री करू लागते की चिठ्ठीत काय काय लिहिलंय, कारण तिने आधीच ही चिठ्ठी वाचलेली असते. यात लिहिलेलं असतं की jiva, ही केबिन आता तुझी नाहीये, तुला कौतुक म्हणून नाही तर शिक्षा म्हणून ऑफिसमध्ये बोलावलंय. त्यामुळे तू आता इतरांसारखा बाहेर ओपन क्युबिकलमध्ये बसायचं आणि काम करायचं. आणि या ऑफिसमध्ये केबिन कष्टाने आणि सचोटीने मिळत असते. parthने ती मिळवलीये आणि तू त्या लायकीचा झाला तर तुला सुद्धा ही केबिन मिळेल, पण आता तू त्या लायकीचा नाहीये तर बाहेर बसून काम करायचं. हे ऐकून jiva ला खूप वाईट वाटतं. बाबांनी असं केलं म्हणून त्याला दुःख होतं. रम्या ही jivaशी खोटं खोटं वागते आणि म्हणते, jiva मामाने असं नव्हतं करायला पाहिजे, मला तुझ्यासाठी खूप वाईट वाटतंय, पण तुला आता बाहेर बसावं लागेल. असं म्हणून रम्या तेथून निघून जाते. jiva ला खूप वाईट वाटलेलं असतं. त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो डोळे पुसतो आणि त्यानंतर केबिनमधील त्याचं सगळं सामान, सगळ्या फोटो फ्रेम्स, सगळे कोट्स तेथून घेतो, आपली बॅग उचलतो. तेथे त्याच्या नावाची नेमप्लेट लावलेली असते. ही नेमप्लेटसुद्धा तो खाली करून ठेवतो आणि तेथून बाहेर पडून क्युबिकलमध्ये येऊन बसतो. तर इकडे ऑफिसमधून parthला कॉल येतो. parth म्हणतो, मला तर ऑफिसमध्ये यायचंय, पण डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय मी कसा येणार? तुम्ही रम्याला सगळं विचारा, ती आज ऑफिसमध्ये आली ना, ती तुमची मदत करेल. त्याच वेळेस parthला खारुताईचा म्हणजेच kavyaची मैत्रीण अंशूचा कॉल येत असतो. पण मला हिचा फोन उचलायचा नाहीये असा विचार करून parth फोन कट करतो. तेवढ्यात पिहू तेथे येते. पिहू त्याला म्हणते, मी उद्या माझ्या प्रोजेक्टसाठी काहीतरी केलंय, तुला दाखवायचंय, जमलंय की नाही ते मला सांग. असं म्हणून ती parthला हे दाखवते. तर यावर चक्क का रे दुरावा का रे अबोला असं लिहिलेलं असतं. parthला वाटतं की या पिहूला kavyaनेच पाठवलंय आणि तो पिहूचा कान पिरगावतो. पिहू विचारते काय झालं, तर parth म्हणतो, तुला हे कुणी करायला सांगितलंय सांग.
तर पिहू सांगते, मला कुणी नाही सांगितलंय, मामी हे गाणं ऐकत होती, का रे अबोला का रे दुरावा, मी ते ऐकलं आणि प्रॅक्टिस म्हणून हे बनवलंय. तर parth तिला म्हणतो, खरं खरं सांग. पिहू त्याला विचारते, तू kavya मामीबरोबर अबोला धरलाय ना, असं का केलंय सांग मला. तर parth चिडून म्हणतो, तू खूप लहान आहे अजून, तू मोठ्या माणसासारखी वागायला लागलीये, मोठ्या माणसांच्या भांडणामध्ये लक्ष नाही द्यायचं, आम्ही आमचं पाहून घेऊ. तर पिहू सांगते, मी काही अजून छोटी राहिलेली नाहीये, मला सगळं समजतं. तेवढ्यात parthला पुन्हा एकदा अंशूचा कॉल येतो. तो फोन उचलतो. तर पिहू विचार करते, पाहूया ना तू किती दिवस kavya मामीबरोबर अबोला धरतोय, तुमचा अबोला मीच लवकर मिटवणार. अंशूला तो विचारतो, हा बोल. तर अंशू म्हणते, काय जिजू आज तुम्ही इतकं रुखं सुखं हाय म्हणताय, नाहीतर रोज खारुताई बोला असं विचारतात, काय झालंय आज? तर parth चिडून म्हणतो, मुद्द्याचं बोला, फालतू बडबड नकोय मला. अंशू विचारते, मला माहितीये तुम्ही माझ्या मैत्रिणीवर चिडलाय ना, पण तुमच्या या प्रखर रागामुळे आमचं कोमल सूर्यफूल कोमेजून जातंय, त्याची तुम्हाला काहीच काळजी वाटत नाहीये का? parth म्हणतो, तुम्हाला नेमकं म्हणायचंय काय? तर अंशू म्हणते, मला kavyaने सगळं सांगितलंय, तुम्ही तिच्यावर किती चिडलाय, त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये आहे आणि मला तिचं टेन्शन पाहवलं जात नाहीये. parth विचारतो, तुम्हाला त्यांनी हे सांगितलं ना मी चिडलोय, मग का चिडलोय हे सुद्धा सांगितलं असेल, ते नाही सांगितलं का? अंशू म्हणते, सांगितलं ना, तिने तुमच्यापासून काही गोष्ट लपवली म्हणून तुम्ही चिडलाय, पण तिने आता माफी मागितली ना, तिची सुद्धा काही मजबुरी असेल, तुम्ही तिला माफ करा. parth चिडून म्हणतो, म्हणजे आता हे सुद्धा त्याच ठरवणार का? चूक सुद्धा त्यांनीच करायची आणि मी माफी कधी द्यायची हे सुद्धा त्याच ठरवणार का? अंशू म्हणते, ओ जिजू, पण तिची आता प्रिलिम सुरू होणार आहे ना, आणि तिचं अभ्यासात लक्ष लागत नाहीये, तुम्ही तिला माफी देत नाहीये म्हणून. parth म्हणतो, मला नाही असं वाटत की माझ्यामुळे त्यांचं लक्ष लागत नसेल, मी त्यांच्यासाठी एवढा महत्वाचा नाहीये. अंशू म्हणते, तुम्ही तिच्यासाठी खूप महत्वाचे आहात, तुम्ही तिच्याशी अबोला धरलाय त्यामुळे ती सुद्धा नाराज आहे आणि तुमचं तिच्या आयुष्यातलं महत्व खूप वाढलंय. parth हे ऐकून खूप खुश होतो आणि म्हणतो, ठीक आहे, मी त्यांना माफ करेल, त्यांचं अभ्यासात नुकसान व्हावं असं मला नाही वाटत, असं म्हणून तो फोन कट करतो. अंशूला खूप आनंद होतो. parth विचार करतो, त्यांची परीक्षा जवळ आली आहे आणि माझ्यामुळे जर त्यांचं अभ्यासाचं नुकसान झालं तर ते मला नाही चालणार, आणि तो kavyaशी समेट घडवण्याचा विचार करतो. तर इकडे ऑफिसमध्ये jiva हा ओपन क्युबिकलमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात एक एम्प्लॉई तेथे येते आणि त्याला कामाची फाईल देते. एम्प्लॉई त्याला फाईल देऊन मागे जाते. तर आशिष आणि बाकीचे एम्प्लॉई तेथे जमतात. jiva त्यांचं बोलणं ऐकू लागतो. तर आशिष सांगतो, त्या jiva सरांना एवढी इज्जत द्यायची काय गरज आहे, त्यांनी घरी काय केलंय तुला माहितीये का? ही एम्प्लॉई म्हणते, मला तर नाही माहीत. तर आशिष तिला झालेलं सगळं सांगतो. त्या jiva सरांच्या बायकोचं एक एन जी ओ आहे, ते वाचवण्यासाठी पैशांची गरज होती. तर jiva सरांनी घरात दागिन्यांची चोरी केली, स्वतःच्या नावावर असला प्लॉट विकला आणि पैसे उभे केले.
हे ऐकून या एम्प्लॉईला मोठे धक्काच बसतो. jiva हे सगळं ऐकत असतो, पण तो शांत राहून सगळं ऐकून घेतो गुपचूप. तर ही एम्प्लॉई म्हणते, नाही बाबा, मी तर असं नसतं केलं. माझ्या नवऱ्याने असं चोरी करून पैसे उभे केले असते ना तर मी कधीच नसते घेतले. तर आशिष म्हणतो, सगळ्या मुली तुझ्यासारख्या चांगल्या नसतात ना, काही काही बायका या गोल्ड डिगर असतात. नवऱ्याने चोरी करून आणली काय की दरोडा करून आणला काय, त्यांना सगळंच आवडतं. आणि jiva सरांची बायको सुद्धा अशीच आहे. हे ऐकून जीवाच्या तळपायाची आग मस्तकातच जाते. रम्या हे सगळं पाहत असते. रम्याचाच हा सगळा प्लॅन असतो. आशिष nandiniबद्दल काही बाही बोलतोय, त्यामुळे jiva हा चक्क त्याच्या अंगावर धावून जातो, त्याची गचंडी पकडतो आणि त्याला जाब विचारतो, तुझी हिंमत कशी झाली nandiniबद्दल असं बोलायची? nandiniबद्दल असं काही बोलायचं नाही. यानंतर मी nandini विरुद्ध एक शब्द जरी ऐकला ना तरी तुला येथेच लोळवेल. तर आशिष म्हणतो, माझं काय चुकलं, मला जे समजलं मी तेच बोललो ना. हे सगळं पाहून रम्या चांगलीच खुश होते आणि फिदी फिदी निर्लज्जासारखी हसू लागते. तर jiva चिडून म्हणतो, ही तुझी शेवटची वेळ, यानंतर nandini विरुद्ध काहीच बोलायचं नाही. तेवढ्यात विक्रम तेथे येतो आणि हा सगळा गोंधळ पाहून त्याला खूप राग येतो. तो जोरात ओरडतो, काय सुरू येथे? सगळेजण खूप घाबरतात. विक्रम पुढे येतो आणि चिडून म्हणतो, तू ठरवलंय का की काहीच कामधंदा करायचा नाही? तुला ऑफिसमध्ये बोलवलं अशी मारामारी करण्यासाठी का? असा गोंधळ घालण्यासाठी का? जा सगळे आपापल्या कामाला. सगळेजण त्याला सॉरी म्हणतात आणि कामावर जातात. विक्रम जीवावर चिडलाय म्हणून रम्या खूप खुश होते. jiva हा विक्रमला सांगण्याचा प्रयत्न करतो, बाबा तो आशिष nandiniला. तर विक्रम चिडून म्हणतो, तू येथे काम नाही करायचं असं ठरवलंय का? जर तुला काम करायचं नसेल ना तर घरी जा, येथे माझा आणि सगळ्यांचा वेळ नको वाया घालू. तू काही लायकीचं नाहीये हे पुन्हा पुन्हा दाखवून देतोय. असं वाईट बोलून विक्रम तेथून निघून जातो. जीवाला खूप वाईट वाटतं. तर इकडे kavya तिच्या रूममध्ये अभ्यास करत बसलेली असते. तेवढ्यात parth तेथे येतो आणि म्हणतो, हो kavya मॅडम, तुम्ही तुमचं हे पुस्तक चक्क उलटं पकडलंय, असं उलटं पकडून तुमचा अभ्यास होतो का? kavya पुस्तक सरळ करते आणि काहीच बोलत नाही. parth तिला विचारतो, तुमचे प्रिलिम जवळ आलेत ना, झाला का अभ्यास? kavya हम्म असं उत्तर देते. तर parth विचारतो, हे हु हा नाही चालणार, तोंड उघडून नीट उत्तर द्यायचं. kavya हो म्हणते. तर parth तिला विचारतो, तुमच्या प्रिलिम जवळ आल्यात ना, अभ्यास नीट होतोय ना, माझ्यामुळे काही प्रॉब्लेम येतोय का? सॉरी. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो आणि ती पार्थकडे आश्चर्याने पाहते आणि विचारते, तुम्ही सॉरी का म्हणताय? तर parth तिला विचारतो, तुम्ही कोणाची मैत्रीण आहात? kavya सांगते, अंशूची. तर parth म्हणतो, अंशूची नाही, तुम्ही माझी मैत्रीण आहात आणि माझ्या मैत्रिणीने एखादी चूक केली म्हणजे ती चूक मी केली आणि चूक केल्यावर सॉरी बोलायचं असतंच ना.
तेव्हा kavyaला खूप आनंद होतो. kavya विचारते, तुम्ही मला कसं सॉरी म्हणालात आणि माझे प्रिलिम्स आलेत हे तुम्हाला कुणी सांगितलं? parth तिला म्हणतो, मला अंशूचा कॉल आला होता, तिनेच मला हे सगळं सांगितलंय. kavya चिडून म्हणते, म्हणजे माझ्या मैत्रिणीचा तुम्हाला कॉल आला, तिने सांगितलं म्हणून तुम्ही सॉरी म्हणताय, मला तुमचा सॉरी नकोय. parth kavyaला म्हणतो, ते सगळं सोडा, तुमचा अभ्यास मला जास्त महत्वाचा आहे, तुम्ही अभ्यास केला तरच तुम्ही कलेक्टर व्हाल ना, आणि माझ्यामुळे तुम्हाला अभ्यास करता येत नाहीये, तुमचा अभ्यासात लक्ष लागत नाहीये, हे मला काही चालणार नाही, तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. kavyaला खूप आनंद होतो. ती parthकडे हसून पाहते. parth सुद्धा तिच्याकडे पाहून स्माईल करतो. parthचा राग निवळलाय म्हणून kavya खूप खुश होते. parth तिला सांगतो, आता नीट अभ्यास करायचा आणि यानंतर कोणतीही लफवाछपवी करायची नाही. kavya सुद्धा त्याला सॉरी म्हणते की मी तुमच्यापासून लपवलं म्हणूनच तुम्ही माझ्यावर चिडला होतात ना, मी असं पुन्हा कधीही वागणार नाही. parth तिला म्हणतो, ठीक आहे आता मग आता तुम्हाला अभ्यास करायचा आहे ना, चष्म्याशिवाय तुम्हाला काही दिसत नाही, असं म्हणून तो kavyaला तिचा चष्मा घालून देतो आणि तिला अभ्यास करायला सांगतो. kavya खूप खुश होते. दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. parth तेथून निघून जातो. kavya विचार करते, बरं झालं देशमुखच्या चेहऱ्यावरचा रागाचा फुगा फुटला, आता माझं माझा अभ्यासात लक्ष लागेल, असा विचार करून ती अभ्यास करू लागते. तर इकडे nandini ही नानूभाई ज्वेलर्सचा पत्ता शोधत असते. ती रस्त्याने काही लोकांना विचारते आणि तेवढ्यात तिला jivaची आठवण येते. ती jivaला कॉल करते. jiva काम करत असतो. तो फोन उचलतो. nandini त्याला विचारते, jiva तुम्ही ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचलात ना, तुमचं काम कसं सुरू आहे, तुम्हाला आवडतंय ना? तर jiva तिला काहीच खरं सांगत नाही, सगळं खोटं खोटं सांगू लागतो. हो मला काय प्रॉब्लेम आहे, मी वेळेत पोहोचलो आणि येथे मला स्वतःचं केबिन आहे, सगळे मला खूप इज्जत देत आहे, एखाद्या साहेबासारखा बसलोय मी, मालकच आहे मी इथला, मला काहीच टेन्शन नाहीये. nandini विचारते, बाबा तुमच्याशी काही बोलले का? सकाळी ते तुमच्यासाठी न थांबताच निघून गेले होते, त्यांचा राग निवळला का? jivaला खूप वाईट वाटतं, पण तो nandiniला खोटं सांगतो. हो बाबा सकाळी हेच पाहण्यासाठी थांबले नाही की मी ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचतो की नाही, पण मी ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचलो त्यामुळे त्यांचाही राग निवळला, ते माझ्याशी छान बोलले, मला येथेच काहीच प्रॉब्लेम नाहीये. खरं तर माझं काहीच कर्तृत्व नसताना सगळे मला इज्जत देताय, माझ्याशी प्रेमाने वागताय आणि मला कामाचा सुद्धा काही त्रास नाहीये, खूप भारी चाललंय येथे, तू नको काळजी करू. nandini ही jivaला विचारते, तुम्हाला तेथे आवडतंय ना? मला माहितीये की तुमचं स्वप्न वेगळं आहे, तुम्हाला नोकरी करायला नाही आवडत, पण आता काही दिवस तुम्हाला ही शिक्षा भोगावीच लागणार आहे. तर jiva सांगतो, शिक्षा कसली, मला इथे काहीच त्रास नाहीये आणि आज ना उद्या तर मला काम करावं लागणारच होतं ना, आणि मी तेच करतोय, आणि स्वतःच्या ऑफिसमध्ये काम करण्याचं कसलं काही दुःख.
तेवढ्यात jiva म्हणतो, मला एक महत्त्वाचा कॉल येतोय nandini, मी फोन कट करतो, असं म्हणून तो फोन कट करतो. nandini विचार करते, jiva तुम्ही कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केला ना पण तुम्हाला खोटं बोलता येत नाही. तुम्ही खोटं बोलताय हे लगेचच समजून येतं, पण काळजी करू नका, मी लवकरात लवकर आजीचा दागिना परत मिळवणार आणि तुमच्या नावावर लागलेला हा डाव पुसणार. म्हणजेच ऑफिसला जाण्याची तुमची शिक्षा नक्कीच कमी होईल आणि तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध ही नोकरी करावी लागणार नाही. nandini निर्धार करते की लवकरात लवकर आजीचा दागिना परत मिळवायचा आणि जीवाची शिक्षा कमी करून घ्यायची. जीवाला कमीत कमी त्यांच्या मनाविरुद्ध ऑफिसमध्ये तरी नोकरी करू द्यायची नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की parth हा kavyaला सांगणार, jiva माझ्यासारखा नाहीये, तो स्वच्छंदी आहे, त्याच्या मनाला जे वाटतं तो ते करतो. तर kavya म्हणते, हो नेहमीसारखं. parthला धक्का बसतो आणि तो विचारतो, नेहमीसारखं म्हणजे? तर दुसरीकडे मानिनी ही विक्रम घरी आल्यावर त्याला विचारणार की jiva कुठे गेलाय. तेव्हा विक्रम सांगणार की त्याला मी ऑफिसमध्ये खूप काम दिलं होतं, त्याचं काम अजून आवरलं नसेल, तो येईल थोड्या वेळानंतर. आणि हे सगळं nandini ऐकणार आणि jiva हा ऑफिसमधून अगदी मध्यरात्री रात्री बारा वाजता बाहेर पडेल. त्यावेळेस रस्त्यावर गाड्याही नसतील, रिक्षा बस काहीच नसेल. jiva विचार करेल, आता मी काय करू, यावेळेस तर काहीच नाही भेटणार, मग मी आता घरी कसा जाऊ. त्याच वेळेस त्याच्या डोळ्यावर एका गाडीचा हेडलाईट पडेल. jiva लाईट बंद करायला सांगणार, तर लाईट बंद झाल्यानंतर त्याच्यासमोर चक्क nandini उभी असेल. पण nandiniला पाहून जीवाला आश्चर्याचा धक्काच बसणार. त्याला वाटेल की मला आता भास सुद्धा व्हायला लागलेत, रात्री एवढ्या उशिरा nandini मला कशी इथे घ्यायला येणार. nandini हसू लागेल आणि त्याच्या हातावर मारून म्हणेल, jiva मी खरंच आहे, तुमचा काही भास नाहीये. jiva तिला विचारणार, तू एवढ्या मध्यरात्री मला इथे पिकअप करायला आलीस का, हे कसं शक्य आहे? तर nandini म्हणेल, हो मी तुम्हाला लिफ्ट द्यायला आलीये. आता तुम्ही इतकी नोकरी करताय तर तुमची बायको म्हणून मी एवढं तर करूच शकते ना. जीवाला खूप आनंद होईल, nandini सुद्धा खुश होणार. म्हणजे एकूणच jiva आणि nandiniमध्ये जवळीक निर्माण करण्यासाठी जीवाला ही शिक्षा झाली आहे काय असं वाटायला लागले. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा आजचा एपिसोड आवडला ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.